नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
अमरावती लोकसभा मतदारसंघ जवळपास काँग्रेसकडे राहील. लोकसभेसाठी काँग्रेस तयारीला लागली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठं यश प्राप्त होईल. चाळीस जागा महाविकास आघाडीला मिळेल असा सर्वे आहे. त्यामुळे भाजप घाबरली आहे म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रात येत आहेत. पंधरा दिवसात संपूर्ण लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाचा निर्णय होईल असं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी म्हटलंय. पाहूया.
नंतर पलटी मारली.
मूळ प्रश्न असा आहे की जवळपास आमचं आता सीट वाटपाचं जवळपास ठरलेलं आहे आणि या अंदाजमध्ये अमरावती ही जवळपास काँग्रेसकडे येईल अशा पद्धतीचे आज आपल्याला सांगता येईल. आज आमची इथं जी मीटिंग आहे ते आमचे प्रभारी रमेश चेन्नीथला जी मधल्या काळात आपण जे तीन महिन्याच्या पहिले जो आढावा घेतला होता संघटनात्मक, तो आढावा घेण्यासाठी इथं आलेले आहे. निवडणुकीच्या तयारीला काँग्रेस पार्टी लागलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये विशेष करून विदर्भात काँग्रेसला मोठ्या प्रमाणात यश प्राप्त होते, महाविकास आघाडीला यश प्राप्ती होते. भाजपनी जो आता सर्वे केला त्याच्या जो मध्ये चाळीस जागा या महाविकास आघाडीला दाखवल्या जाते आहे, त्याची चिंता भाजपला लागलेली आहे, स्वाभाविक आहे. आताच देशाचे प्रधानमंत्री महाराष्ट्रात येऊन गेले नाशिकला, पुन्हा आता ते येऊनच राहिले. म्हणजे महाराष्ट्रामध्ये भाजप घाबरलेली आहे. भाजपचे नेते जे महाराष्ट्रातले ते निष्फळ ठरलेले आहेत, म्हणून प्रधानमंत्री मोदींना प्रचारक म्हणून इथे यावं लागते आहे, असं चित्र आपण पाहतो.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.